सोनसाखळी चोरा जेरबंद करण्यात गुन्हे शाखा कक्ष 3 विरार यांना यश. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या विरार, अर्नाळा, नालासोपारा परिसरात गेल्या काही महिन्यांपासून रस्त्यावरून वाहन चालवणाऱ्या महिलांची मोटारसायकलस्वार अज्ञात आरोपीद्वारे मंगळसूत्र, सोन्याची चैन जबरीने खेचून चेन स्नॅचिंग प्रमाण वाढल्याने सदर घटनांची माननीय वरिष्ठांनी गांभीर्याने दखल घेऊन आरोपित यांचा शोध घेऊन पायबंद करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 25/1/2024 रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास फिर्यादी ह्या त्यांच्या ॲक्टिवा स्कूटरने घरी जात असताना जुने विवा कॉलेजजवळ रिलायन्स मार्ट येथे अज्ञात आरोपित याने फिर्यादी यांचे पाठीमागून स्पोर्ट मोटारसायकलवरून येऊन फिर्यादी यांच्या गळ्यातील 95,000 रुपये किमतीचे 17.130 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र हे जबरीने खेचून जकात नाका विरार पश्चिम बाजूकडे पळून गेला म्हणून विरार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 51/2024, भारतीय दंड संहिता कलम 392 प्रमाणे अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपित याचा शोध घेण्याकरता माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे विभाग, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग यांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे सदर गुन्हा उघडकीस आणण्याकरिता उक्त गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा कक्ष 3 कडे देण्यात आला. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा कक्ष 3चे वेगवेगळे पोलीस पथक तयार करून आयुक्तालय परिसरात घडणारे चेन स्नॅचिंगचे विविध गुन्ह्याचे अवलोकन करून आरोपित याने गुन्ह्यात वापरलेले वाहन तसेच आरोपित याची गुन्हे करण्याची पद्धती यावरून गुप्त बातमीदारामार्फत आरोपित याची माहिती मिळवून आरोपित नामे अमित नथू शनवार, वय 28 वर्ष, राहणार तलासरी, तालुका डहाणू, जिल्हा पालघर यास गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व हेल्मेटसह ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्वक तपास करता पोलीस कोठडी दरम्यान एक सोन्याची चैन व सोन्याचे लगड असा 73.500 ग्रॅम वजनाचा 4,38,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून उक्त आरोपित याच्याकडे पोलीस कोठडी दरम्यान तपास करता खालील गुन्हे उघडकीस आलेले आहेत. 1.
विरार पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 51/2024, भारतीय दंड संहिता कलम 392 प्रमाणे. 2. अर्नाळा सागरी पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 21/2024, भारतीय दंड संहिता कलम 392 प्रमाणे. 3. अर्नाळा सागरी पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 394/2023, भारतीय दंड संहिता कलम 392 प्रमाणे. 4. नालासोपारा पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 41/2024, भारतीय दंड संहिता कलम 392 प्रमाणे. आरोपित यास दिनांक 5/2/2024 रोजी पावेतो पोलीस कोठडी मंजूर असून गुन्ह्याचा अधिक तपास गुन्हे शाखा कक्ष 3 विरार हे करीत आहेत. उपरोक्त कामगिरी श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग, मीरा भाईंदर विरार वसई पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख, पोलीस उपनिरीक्षक अभिजित टेलर, उमेश भागवत, पोलीस हवालदार अशोक पाटील, मनोज चव्हाण, सचिन घेरे, मुकेश तटकरे, सागर बारवकर, मनोज सकपाळ, अश्विन पाटील, पोलीस अंमलदार राकेश पवार, सुमित जाधव, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, महाराष्ट्र सुरक्षा बळ प्रवीण वानखेडे, गणेश यादव, सागर सोनावणे. सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष 3 तसेच सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, नेमणूक सायबर सेल यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.